Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रात नव्हे तर देशातील विविध भागात नवरात्र हा सण उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे 9 दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुरमर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्ती रूपाची पूजा नवरात्रीत केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्ती नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाई शक्तीची या काळात पूजा केली जाते. आणि आज म्हणजे 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. परंपरेनुसार दुर्गा पूजेची सुरुवात घटस्थापनेपासून केली जाते. घटस्थापनेनंतर पुढील 10 दिवस नवरात्रोत्सव जल्लोषात साजरा केला जातो. घटस्थापनेनंतर देवीसाठी अखंड ज्योतीही प्रज्वलित केली जाते. या काळात भक्त दुर्गा मातेची पूजा करतात आणि उपवासही करतात. या 9 दिवसात देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांना त्यांच्या आवडता नैवेद्य अर्पण केला जातो. असं केल्याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजाही केली जाते. तसेच या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जातात. या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला नवरात्रीमध्ये जर हे एक फळ दिसलं तर आपल्याला लगेचच ते देवी आईला अर्पण करायचे. हे फळ देवीला अर्पण केल्यामुळे जे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने नवरात्रीमध्ये करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. नवरात्रीचे 9 दिवस मातेची भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. तर या नवरात्रीच्या काळामध्ये अशा काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्याला देवीला अर्पण ह्या करायच्या आहेत. आता तुमच्या घरी तुम्ही घटस्थापना केली असेल तर तुम्ही ह्या वस्तू घरीच अर्पण करू शकतात. आता नाही केली असेल घटस्थापना तर तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा ह्या वस्तू अर्पण करू शकतात. आपल्याला नवरात्रीच्या काळात माता लक्ष्मीला गोकर्णीचं फूल हे अर्पण करायचं आहे. vastushastra त गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचे उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत.
घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णी खूप फायदेशीर ठरते. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. आणि म्हणूनच या नवरात्रीच्या काळामध्ये आपण आवर्जून अपराजिताचे जे फूल आहे, ज्याला गोकर्णी म्हणतात, त्याचं झाडसुद्धा आपल्या घरी आणून लावू शकतात. तसेच आपल्याला दुर्गा देवीला आणि माता लक्ष्मीला हे फूल अर्पणसुद्धा करायचं आहे. जर तुमच्या इथे गोकर्णीचं फूल असेल तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. त्या फुलाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. ते फूल आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला 11 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून हे फूल जे आहे ते दुर्गा देवीच्या चरणावर अर्पण करायचं आहे. हे फूल दुर्गा देवीला अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती सुद्धा पूर्ण होते. दुसरी वस्तू जी आपल्याला देवी आईला अर्पण करायची ते म्हणजे बेलफळ. बेलफळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. तसेच दुर्गा देवीला जर आपण बेलफळ अर्पण केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये येणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत त्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तिसरी वस्तू म्हणजे कवड्या. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. समुद्र मंथनातून जसं माता लक्ष्मीची उत्पत्ती झाली होती तसेच कवड्यांची सुद्धा उत्पत्ती झाली होती, म्हणून कवड्या देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि म्हणूनच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला कमीत कमी एकदा तरी माता लक्ष्मीला एक कवडी तरी अर्पण करायची आहे. आता ही कवडी जी आहे ती आपल्याला माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे. त्या कवडीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा ही माता लक्ष्मीला आपल्याला बोलायची आहे. आणि शेवटच्या दिवशी आपल्याला ही कवडी जी आहे ती माता लक्ष्मीजवळनं उचलायची आहे. आणि तुम्ही आता ही कवडी तुमच्या घरामध्ये जिथे तिजोरी आहे तिथे ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जो कर्ता पुरुष असेल त्याच्या पाकिटामध्ये ठेवायला दिली तरीही चालणार आहे. कवडी ठेवताना एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये ही कवडी ठेवायची आणि थोड्याशा अखंड अक्षदा आपल्याला ठेवायची आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला एक तर आपल्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा आपल्या जो पण घरामध्ये कमवता व्यक्ती असेल त्याच्या पाकिटामध्ये ठेवायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन राहतं, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. तसेच या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला धोत्र्याचं जे झाड असतं त्याचं मूळ आपल्या घरी घेऊन यायचं. हे मूळ आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे मूळ आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचं आणि 9 दिवस आपल्याला माता कालीची पूजाही करायची आहे.
असं मानलं जातं की ही पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतात त्या दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. तसेच या नवरात्रीमध्ये आपल्याला आवर्जून देवीला कमळाचं फूल हे अर्पण करायचं. आता तुम्हाला कमळाचं फूल नाही भेटलं तर तुम्ही जास्वंदीचं फूल देखील देवीला अर्पण करू शकता. हे फूल अर्पण करताना आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. हा जप केल्यामुळे जी आपण सेवा करतोय ती माता लक्ष्मीपर्यंत पोचते. आता हे फूल अर्पण करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा. त्या दिव्यामध्ये आपल्याला एक भीमसेनी कापूरची वडी टाकायची आहे. तसेच आपल्याला त्याच्यामध्ये चिमूटभर हळदही टाकायची आहे. हळद आणि कापूर हा दोन्हीही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय. त्यानंतर आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि एका मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ह्या मंत्राचा जप आपल्याला 108 वेळा करायचा आहे. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून हे जे जास्वंदीचं फूल आहे ते माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचं. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल जी पण इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे बोलायचं आणि हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला माता लक्ष्मीला नवरात्रीच्या 9 दिवस जे 9 प्रकारचे नैवेद्य अर्पण केले जातात ते अर्पण करायचे. तसेच 9 माळासुद्धा अर्पण करायचे आहेत. असं केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करून आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.